नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी पुन्हा स्वागत करतो. मी प्राध्यापक दीपक चव्हाण, आपण सर्व मला या ठिकाणी ओळखताय. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे कमेंट्स होते की सर, ऑनलाईन बॅचेस कधी सुरू होणार आहेत, कशा पद्धतीनं येणार आहेत? तर या सर्वांना सांगतोय की आपले ऑनलाईन बॅचेस मागच्या सोमवारपासून जे आहेत रेकॉर्डेड बॅचेस सुरू झालेले आहेत, ऑफलाईन बॅचेस पण आपले सुरू झालेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत किंवा ऑनलाईन बघतात त्या विद्यार्थ्यांसाठी आपले जे क्लासेस आहेत ते ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लॉन्च झालेले आहेत. तुम्ही नवदीप कॉमर्स क्लासेस नावाचं जे ॲप्लिकेशन आहे, नवदीप कॉमर्स क्लासेस या टॅगलाईनवरती, म्हणजे तुमचं जे प्ले स्टोअरवरती आहे, प्ले स्टोअरवरती जायचं, तिथं टाईप करायचं आहे नवदीप कॉमर्स क्लासेस, किंवा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे नवदीप कॉमर्स क्लासेसची. त्या हायपर लिंकला जाऊन तुम्ही हा जो ॲप आहे हा ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला एक स्टोअर टॅब नावाचं एक ऑप्शन दिलेलं आहे. यामध्ये आपले सर्व जे कोर्स आहेत BCom first इयरपासूनचे, म्हणजे तुमचं financial, principal accountancy, corporate company accountancy, statistic, mathematical statistic आणि कंपनी मॅनेजमेंट अकाउंटिंग आणि कॉस्ट अकाउंटिंग आणि मॅनेजमेंट अकाउंटिंग हे सर्व कोर्स त्या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. त्यामुळं अजून तुमच्याकडे 3 महिने आहेत, म्हणजे आता सध्या जानेवारी संपत आलेला आहे, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल 3 महिने आहेत. मेमध्ये तुमची परीक्षा असू शकते, त्यामुळं 3 महिने तुमच्याकडे वेळ आहे. आत्तापासून जर तयारी केली तर चांगल्या पद्धतीनं मार्क्स येतील. रेग्युलर विद्यार्थी, आता जे रेग्युलर विद्यार्थी आहेत चौथ्या सेमपर्यंत, पहिला सेम, दुसरा, तिसरा आणि चौथा सेम जे विद्यार्थी आहेत रेग्युलरचे, त्यांना CBCS pattern आहे. हे CBCSचे कोर्स तिथं लिहिलेले कोर्स घेताना तिथं बघायचं CBCS आहे का, तो कोर्स घ्यायचा आहे. आणि जे विद्यार्थी जुने आहेत त्यांना CGS नावानं दिलेला आहे. CGS जे जुने आहेत ते बॅकलॉगचे जे विद्यार्थी आहेत त्या बॅकलॉगच्या विद्यार्थ्यांना CGS नावाचं जे आहे CGS नावाचे कोर्स दिलेले आहेत. त्यामुळं तुमच्याकडे अजून 2-3 महिने आहेत. 2-3 महिने जर घेतलं तर बऱ्यापैकी तुम्हाला मार्क मिळतात. मग नंतर तुम्हाला काही करायची अडचण नाही, जास्त अभ्यास करायची अडचण राहत नाही. त्यामुळं शेवटची तुमच्यापर्यंत ही संधी आहे, या संधीचं सोनं करा. अडचण असेल तर माझा नंबर पण खाली आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.